बाळे, मी काय म्हणतोय, कालचा दाद्या वाचला बर का, नाही तर साल्याचं टंगड मोडून हातात दिला असतं मी त्याचे.
हा बोल ना. जीएसटी तसे मला बी भांडणं करायला आवडत नाही बरं का, पण तो धावला म्हणून मला बी सहन नाही झालं, मग मी पण धावलो बरं का ते जोक.
हा बोल ना. हा ना, हा का?
आणि नाही तर मी तुला सांगतो तंगडच काय दात बी रंगून आपण दोघांना हातात दिले असत्या.
ए त्याला आपण लय मारलं, मी टंगडच काय आप तुला माहित नाही मी कसं आहे आपल्या गावात, आपलं नाव कसं आहे जीएसटी आपलं गाव.
हा तुला घाबरते बरं का लोक.
मग
मी काय म्हणतो जीएसटी जरा घाबरलो बरं का मी पण.
हा बोल ना. हा का?
बाळे काय चाललंय?
हा अरे काय नाही रे, कालचा दाद्याचा विषय ते मारा लागलं.
ते दाद्या होय, आणि ते दाद्या संग टप्पू सांड नव्हता काही मोठा, त्याच्यामुळं थोडा मी घाबरलो रे.
हा अरे तू काय घाबरतो काय त्या टप्पू सुलतानाला? आपले जीएसटी आहेत ना, काय जीएसटी?
हा मग यायला आपण घाबरतो का त्याला?
दुसऱ्या वेळेस सोडायचं नाही आपण.
ते जाऊन जाऊन कुठं जाणार आहे, गावात तर येणारच नाही तो. पाहू आपण पुढल्या वेळेस त्याला भेटला का असं ते टंगडे बिंगडे ठोक नाही जागेवर सराला भर चौकात त्याचं.
हा जीएसटीतलं ताकद म्हणे. हा
जीएसटी
हा बोल ना, काय
मला काम आलंय, मी जातो,
कशा सर
लय अर्जंट काम आहे.
हा मला पण लय अर्जंट काम आलंय.
तुम्हाला आतापर्यंत काही कामं नाही निघली, आता काय अर्जंट काम निघलं?
ते बघलो तिकडून कसलं काम आलंय.
ते बघ ना तिकडं.
काय रे गणप्या, काय करतोयस?
काय नाही, झाडाला पाणी देत होतो.
हो का? काल जे माझ्यामुळे भांडण झाले त्याच्यामुळे तुला काही लागले का?
नाही काय नाही लागलं, काय नाही, चालूच अस.
काळ्या बाळाला पण लागले का?
नाही त्यांना पण काय नाही लागलं.
बर, मी काल घरी गेल्या मला खूप वाईट वाटलं, पण बर तेच माझ्यामुळे काल तुमच्या दोन ग्रुपमध्ये भांडणं झाले ते.
कशाचं? हा ते काय चालूच असते ते.
बरं झालं काल तिथे तू होता, नाही तर त्या मुलांनी मला खूप त्रास दिला असता.
हे त्यांची काय टाप होती तुला दम द्यायची, त्यांची काय हिंमत होती. मी होतो ना तिथं, आपलं नाव ऐकलं ना असे थर्र कापर तिथं. तुला माहिती आहे का आपलं नाव काय आहे? G S T, Ganpatrao Shankarrao Takle. आपलं नात करीत नाही गावात कोणी.
बरोबर आहे यार तुझं.
मग
तू एकटाच आहेस का? मम्मी पप्पा कुठे गेले तुझे?
ते बाहेर गावी थोडं काम होतं तिकडे गेले. पाटील कुठे गेले तर?
ते तालुक्याला गेले.
हो का?
रानताई रानताई तुला घरी बोलवलंय.
हो का? बरं चल जीएसटी जाते, बाय.
चल बर बर ये.
काय रे काळ्या बाया, कुठे होते इतक्या वेळ? तुम्हाला शोधत होते मी.
गावात आमचं काम होतं थोडं, तिकडे गेलो.
तिकडे गेलो होतो आम्ही.
हो का?
हा
बर बर, मला थोडं बोलायचं होतं, पण आता पप्पा आलेत घरी, मी नंतर बोलते तुमच्याशी.
बरं चाल.
बरोबर. तर मावळे, आम्हासनी असे वाटते की ते आपल्याला शोधत बसल्या होत्या, म्हणजे आपल्यावरती बुंगल्या तर नसतील
हा बोला महाराज. नाही राजे, त्या आपण केलेल्या मदतीसाठी आभार मानण्यासाठी आल्या असाव्यात.
असे तुम्हासनी वाटते.
हो महाराज.
तर आपण ज्येष्ठकडे जावे असे तुम्हासनी वाटते का?
चला वे
चलो
राजे, आपण सध्या जीएसटी पाशी आलेलो. आपला प्रवास येथेच संपला.
जीएसटी, अरे ये की वर, अरे ये ये काम आहे जरा, ये
काय आला? हा थांब, आलो आलो आलो, थांब आलो आलो.
वर ये.
यायला काय काम निघलं काय नाही <clears throat> पोहायला लागलो.
अरे ये ना जरा काम होत.
वरती या, वरती वरती या.
काय काम आहे बोल. आणि कोण
हात देऊ काय?
आधी? अरे अरे येडे मला पाडला असतोस ना.
ये. मी काय म्हणतो,
हा
राणी आमच्याकडे भेटली होती आम्हाला आता,
हा मग काय म्हणली?
ती आमच्या आभार मानायला आली असं का बुंगली असं?
तुमच्या आभार मानला कायसाठी पण?
हा काल नव्हते का दादासाहेब आपले भांडण झाले त्याची?
हा का आलती का? मग आपल्या तुम्ही त्याला मदत केली ना आपण,
हा
हा
हा हा
त्याच्यामुळे आली असेल ती.
असं आहे का?
हा
बरोबर. मग पावायचं का आम्ही?
हा मग चल ना पोहायला.
चला चला, काढ कपडे, चला.
चला. हा काय बाळ्या बाळ्या मागे उड्या मारायच्या.
हा तूच मग.
हा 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 तू उडी खा आधी.
हा भ्याव नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही अजिबात
हा भ्याव वाटत.
पावताच पण.
नाही, हवंच नाही.
हा मार.
हा मारू का? ए
मार तूच मार, तू मार,
बाया तू मार, मी मारू.
तू मार.
चल मागे मागे चल, चल मागे. हा एक
ए मार
दोन
दोन साडे माडे
मारे तीन मार ना, मार.
मारू मी. हा एक दोन तीन.
ए येतोय रे
वा
बाळ्या तू मार, तू बाळ्या तू.
मारू का? मारू.
ए खाली ये, खाली ये तू, खाली ये, खाली येतो का नाही?
एक एक खाली दोन तीन.
ये खाली. ओय चल आपण याला धरू. ए बाळ्या चला आपण शिवणाबारी खेळू.
चला
ए ए येतो मी. ए चल.
अरे हे काम का बंद आहे?
हा सर, ते हिशोब चालू आहे, ते काम चालू करणार आहे लगेच आता.
असं आहे हा, मग ते करून घे लवकर, मी येतो येरी कोण चक्कर मारून.
हा चालतंय चालतंय.
बाया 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 बाया
ए
ए जस्ती लय मजा येते.
किती बाळ्या
कोण आहे जी एस टी काळ्या बाळ्या कमायला पोहत होय,
जस्ती
बोल ना.
यांना दाखवतो, यांचे कपडेच घेऊन जातो मी.
हा
आईला बसा म्हणावं बोंबलत यांना, यांना उघडच पळायला होतो साल्यांना.
आलं माझी आली.
नाही
अरे मजा येते राव.
वा चल
ओय थांबा ना सगळ्यांनो.
चल ना चल. मायला काय मजा आली रे काय. चल. ओय काळे आपले कपडे बाळे अरे ते बघ कपडे.
असते ना. ओय ओय अरे ते बघ चाललोय.
होय कपडे नाही ते. ओय चल.
ओय
तर नमस्कार मंडळी, आमचा हा भाग तुम्हाला जर मनापासूनच आवडला असेल तर आजच आमची Zalak Production या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा,
नमस्कार. आणि लाईक पण करा.
शेअर करा.
आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. कमेंट जशी असेल तशी, पण कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.